माजलगाव बायपास रोडवरून ट्रकची चोरी झाल्याची घटना घडली आहे. चार लाख रुपयाचा ट्रक चोरी झाल्याची घटना दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी एक वाजण्याच्या सुमारास घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी बारा वाजून सदोतीस मिनिटांनी माजलगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक आठ मे रोजी बुधवारी माजलगाव शहर पोलिसांनी माध्यमांना माहिती दिली आहे. माजलगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या बायपास रोडवर या ठिकाणी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या लाल रंगाचा ट्रक गाडी क्रमांक एम एच चौदा एस पंच्याहत्तर सत्तावन्न किंमत चार लाख रुपये अंदाजे हा अज्ञात चोरट्याने चोरून नेला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी राजपाल आसाराम जावळे, वय तेहतीस वर्ष, व्यवसाय व्यापार, राहणार भीमनगर माजलगाव, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात माजलगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये कलम तीनशे एकोणऐंशी भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस हवालदार मोरे हे करत आहेत.